एखादी व्यक्ती भ्रष्टाचारी, तुम्ही त्याच्यावरती आरोप करताय, ते एखाद्या व्यक्ती भ्रष्टाचाराचे आरोप असतील, एखाद्या व्यक्तीवरती गैरव्यवहाराचे आरोप असतील, तर याच्यामुळे गोपीचंद पडळकरांना पुन्हा व्यक्तिगत टीका करायचा अधिकार मिळतो का? माझा तोच प्रश्न परत आहे.
तुम्ही मला मंगळसूत्र म्हणताय, हे चालतंय?
बरं, मंगळसूत्र चोर ते तुम्ही तुम्हाला
ह्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारलाय तुम्ही त्यांना कशासाठी तुम्ही विचारलाय? मीडियानं पण त्यांना विचारलाय प्रश्न का?
कुठून विषय सुरू झाला? म्हणजे तो
अरे कुठून विषय कुठूनही सुरू होऊ द्या, त्यांनी बोललं तर चालतंय.
बरं, ते म्हणतात तेव्हा तुम्ही काय म्हणतात तुम्हाला सांगू, तुम्ही ठीक आहे, त्यांनी तुम्ही टीका केली ना, तुम्ही त्याच्यावर जा ना, तक्रार करा ना. तुम्ही तुम्ही त्यांना उत्तर काय दिलं?
कशाला मी तक्रार करत नाही, मी कोणाची तक्रार करायला जात नाही.
त्याचा त्याचा व्हिडिओ आहे गोपीचंदजी, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे.
हो असू द्या ना,
ते म्हटले ना तू ते तुम्हाला जेव्हा मंगळसूत्र त्यांनी तुम्हाला हे म्हटलं, तुम्ही काय म्हटलात तुम्ही काय म्हटलात तो व्हिडिओ बघा ना, तो व्हिडिओ बघा.
मग त्यांनी बोललं पाहिजे ना, कुणाचं चोरलं सांगितलं पाहिजे ना. मला माहीत आहे मी काय बोललोय ते. हा दाखवा. लोक आम्हाला बोकडं कापायची, घरी जेवायला बोलवायची बंद केलं, गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे, ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना. मग काय महाराष्ट्रात काय दोन तीन चार बायका कोणाला आहेत का नाही? गावात राहता तुम्ही, मी पण गावात राहतो, काय ह्यात चुकीचं आहे? त्यांनी त्याच्यावर खुलासा त्यांनी केला पाहिजे ना, तुम्ही कशाला टेन्शन घेताय?
गोपीचंदजी, तुम्हाला ही व्यक्तिगत टीका वाटत, तुम्ही तुम्ही करा ना तक्रार पोलिसात.
नाही नाही व्यक्तिगत नाही. अरे माझ्या गावात अशी किती तर लोक आहेत ज्यांची दोन दोन लग्न झालेत, आपल्यात होत नाहीत का लग्न? तीन तीन लग्न झालेत. तुम्ही मला जेव्हा मंगळसूत्र म्हणता तुम्ही बोललं पाहिजे कुणाचं चोरलं, काय चोरलं, त्यात काय वेगळं आहे?
हा कुठून, मला तुम्हाला बरेच दिवस मी हा तुम्हाला प्रश्न विचारीन म्हणतो, आपण कधी भेटलो नाही. हा सुरू कुठून झाला मंगळसूत्र चोरीचा आरोप?
हे बघा, ह्या दोन हजार नऊला मी जेव्हा विधानसभेची पहिली निवडणूक लढवली तेव्हा तिथं स्वर्गीय अनिल बाबर हे इच्छुक उमेदवार होते आणि त्यांच्याबरोबर सतरा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे हे इच्छुक उमेदवार होते.
हम्म.
मग त्या सगळ्यांची मूठ बांधून त्यांना तिकीट दिलं आणि अपक्ष उभा केलं.
हम्म.
तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची अलायन्स झाली आणि तो मतदारसंघ काँग्रेसला गेला. त्यांच्या अलायन्समध्ये त्यांना अपक्ष त्यांनी उभा केलं, त्यांना पाठिंबा दिला. मी नवीन पोरगा होतो, गावगाड्यात राहणारा, माझं गाव शंभर घराचं छोटं गाव आहे. आता माझ्या गावाचं शंभर मताचा मतदारसंघावर काय परिणाम होणार आहे? जेव्हा मी दोन हजार नऊची निवडणूक लढवली रिडालोसमधून, रिपब्लिकन डावी लोकशाही समिती तेव्हा स्थापन झाली होती, त्या समितीतून मी निवडणूक लढवली.
हो.
आता मग मला एकोणीस हजार नऊशे पन्नास मतं पडली. एकोणीस हजार नऊशे पन्नास मतं मला पडल्यामुळं निवडून येणारे उमेदवार अनिल भाऊ पडले. आता त्यांनी माझ्यावर एकदा एकदम टोकाचा राग धरला. त्यांचे मानसबंधू आराराबा हे तेव्हा गृहमंत्री होते आणि मग तिथून माझ्यावरती अशा केसेस घालायला सुरू झालं. दोन हजार चौदाला मे महिन्यामध्ये एक खरसुंडी गावामध्ये लग्न होतं. माझ्या जवळचा कार्यकर्ता एकदम जीवाभावाचा, आज इथे पश्चाताप करून घेतात. त्या पत्रिकेतला मी प्रमुख पाहुणा आहे. पत्रिकेवर आमच्याकडे नावं टाकतात, तुमच्याकडे पण इकडे नावं टाकतात की बाबा प्रमुख पाहुणे कोण आहेत, Gopichand Padalkar प्रमुख पाहुणे. मी लग्न तांदूळ पडायच्या वेळेस मी तिथं नव्हतो, म्हणजे एक अठरा वीस लग्न त्या दिवशी होती, मग प्रत्येक लग्नात भेट द्यायचं म्हणलं मला तिथं उशीर झाला. तिथं एक वाद झाला, त्या वादामध्ये मी तिथं एक तासाभरानंतर पोचलो आणि मग तिथं वाद झाल्यानंतर त्याची फिर्याद आटपाडी पोलीस स्टेशनला दिली आणि त्यामध्ये गोपीचंद पडळकरांनी मंगळसूत्र काढलं. अरे काय तुम्ही लिहिताय, म्हणजे ह्याच्यावरती बोलायचं नाही. तुम्ही सत्तेचा गैरवापर किती केलाय?
आर आर पाटील आता हयात नाहीत, ते त्याच्या
नाही, मी बोलत नाही ना त्या विषयावर. तुम्ही माझी अगोदरची भाषण आहे का? मी एकदम तत्व पाळणारा माणूस आहे. आर आर आबा जेव्हा होते तेव्हा मी त्यांच्यावर टोकाची टीका करत होतो, परंतु आर आर आबांचं दुर्दैवी निधन झालं त्या दिवसापासून आजपर्यंत मी कधी त्यांच्यावर टीका टिप्पणी केलेली नाही.
पण हा आरोप खोटा झाला. तुम्ही म्हटलात की ते आर आर पाटील गृहमंत्री असताना झाला.
हो बरोबर आहे की, मग हे पण होते ना, हे त्या सरकारमधले होते.
हम्म.
अरे पण तुम्ही एखाद्याचं नवीन कुटुंबातला किंवा एका छोट्या समाजातला एखादा मुलगा जर राजकारण करायला आला, एक गोपीचंद नाही, असे हजारो गोपीचंदवरती महाराष्ट्रात गुन्हे आहेत.
हम्म.
प्रस्थापित काय करतायत? पोलिसांचा वापर. प्रस्थापित काय करतायत? तलाट्याचा वापर, तहसीलदारचा वापर, बी डी ओचा वापर, ग्रामसेवकचा वापर. हे समोरासमोर लढू शकत नाहीत छोट्या समाजाच्या लोकांना सुद्धा, परंतु प्रशासन ह्यांच्या हातात असते, त्याचा प्रचंड गैरवापर करायचा, त्यांच्यावर खोट्या केसेस टाकाय टाकायच्या, विनयभंगाच्या टाकायच्या, रेपच्या केसेस टाकायच्या, हद्दपार करायचं, मोका लावून टाकायचा, खरे गुन्हेगार राहतात बाजूला आणि अशा लोकांना धारेला धरून टाकायचं, दानाला देऊन टाकायचं, असले प्रकार सुरू आहेत. परंतु मी कुठं तुम्ही काही केलं तर आम्ही काय आमची बा भूमिका सोडली नाही, आम्ही आमची बाजू सोडली नाही.
हम्म. हम्म. गेल्या काही दिवसांमध्ये आता मला जयंत पाटलांविषयी फार पुढे न्यायचा नाही मला, पण त्यांनी गेल्या काही दिवस हा तुमच्यातला जो वाद सुरू आहे याच्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिलेली आहे. एका कार्यक्रमात बोलताना त्यांचं वक्तव्य आलेलं आहे समोर. त्यांचं म्हणणं आहे की की असं एक पण एक गाव गाव नाही जिथे आपलं नाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. तुमची याच्यावर काय प्रतिक्रिया?
महाराष्ट्रात घराघरात मनामनात माझं नाव आहे. महाराष्ट्रात घराघरात मनात माझं नाव आहे. तुला जर बारा परसाच्या खड्ड्यात गाडला नाही तर gopichand padalkar माझं नाव नाही.
हे तुमचं उत्तर आहे त्यांना. ही फारच तुमच्यातली तुमच्यातलं कलगीतुरा रंगतं. बरं, आता जयंत पाटलांचा विषय मला बाजूला ठेवू द्यात, पण मधल्या काळात तुमच्यात जे काय आरोप झाले आपण त्याच्यावरती बोललो, तुम्ही त्यावरती बोललाही आहात. हा झाला एक मुद्दा तुमचा. तुम्ही वारंवार परत कॉन्ट्रोवर्सीमध्ये मधल्या काळामध्ये विधानभवनामध्ये कॉन्ट्रोवर्सी आली की तुमच्यासोबत कोणतरी, तुम्ही एकतर तुम्ही त्या <coughs> जितेंद्र आव्हाडांसोबत समोरासमोर गेलात, त्यांचं तुमचं तिथे भांडण झालं, काहीतरी तुमची वादावादी गाडीच्या दरवाजा उघडण्यावरनं झाली.
हां हां झालं,
नंतर तुमच्या एका कार्यकर्त्यामध्ये आणि जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्यामध्ये अक्षरशः हाणामारी झाली विधान भवन मंडळाच्या काळात.
हो झाली ना.
हे कितपत म्हणजे शोभ गोपीचं असं म्हणतात
नाही नाही, पण तुम्ही का नाही या विषयावरती बोलला? माझा प्रश्न विचारून घ्या. मी एक मुलाखत देत असताना तो काय ओरडत गेला तेव्हा तुम्ही चर्चा केली?
ती तो विधान भवनाचा अपमान नव्हता? मी पण लोकांतून निवडून आलोय. का नाही चर्चा झाली इथं?
कोण ओरडत गेलं काय तुम्ही?
कोण जितेंद्र आव्हाड काय ओरडत गेला? व्हिडिओ नाही तुमच्याकडं?
हो आहे, आम्ही चालवलो तो.
नाही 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 पण त्याचा का नाही विचार केला?
आमच्या वाहिनीवर तो आम्ही दाखवलं.
त्याचा त्याचा निषेध का नाही केला कोणी?
नाही, मी आमच्या वाहिनीबद्दल बोलू शकतो, आम्ही त्याच्याबद्दल
नाही नाही बातमी दाखवली तुम्ही हो, बातम्या तुम्ही सगळ्यांनी दाखवल्या, पण महाराष्ट्राची संस्कृती बिघडली, विधानसभेचा अपमान झाला, विधान भवनाचा अपमान झाला.
मी विचारला त्यांना प्रश्न.
अरे मी जनतेतनं आलेलं आमदार आहे निवडून, लोकांनी मला निवडून दिलंय.
म्हणजे
तुमच्यासाठी वेगळा नियम आणि माझ्यासाठी वेगळा नियम, तुमच्यासाठी वेगळी संस्कृती आमदारांच्यासाठी माझ्यासाठी असं होत नाही.
मी तुम्हाला फक्त नाही मी तुम्हाला फक्त एकच एकच मिनिटासाठी थांबवेन. तुमचा मुद्दा तुम्ही पूर्ण करा. तुम्ही त्या दिवशी मी केलेली जितेंद्र आव्हाडांची मुलाखत नक्की बघा. तिथे मी त्यांना विचारलं की तुम्ही त्यांना प्रवोक कराल, तुम्ही त्यांना मंगळसूत्र चोर म्हणाल, मग समोरनं रिॲक्शन आली तर तुम्ही काय?
मला त्या विषय नाही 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 माझा विषय पुढे समजून घ्या ना तुम्ही.
हा माझी मुलाखत जी.
तुम्ही मला अशा पद्धतीनं बोलताय सभागृहा विधान भवनाच्या प्रांगणामध्ये, मग मी काय उत्तर द्यायचं नाही त्याला?
मग हाणामारी करायची.
नाही नाही समजून घ्या विषय. बरं, विषय कोणाचा झाला आहे? आमदारांचा माझा. त्यांच्या मागचा पुढाऱ्यांना बाया पुरवणारा माणूस तो.
ही तुम्ही तुम्हाला वाटत नाही का तुम्ही हे प्रत्येक वेळेस जेव्हा बोलता त्या गोष्टी, नाही, ही कुठली जबाबदारी, हे हे कुठलं जबाबदार विधान आहे?
नाही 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 हो नीट माहिती घ्या ना ते. नाही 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 ही माहिती द्या ना तुम्ही, विचारा त्याचा त्याचा इतिहास काढून सांगा तुम्ही लोकांना.
नाही, हे गोपीचंद पडळकरजी ही भाषा तुम्ही थेट असे कुठले आरोप कराल?
हे बघा, तुम्ही मला असं शंभर टक्के तुम्ही माहिती घ्या तिथं.
तुम्ही कोणा कुठला आरोप कुठला तुम्ही नाही हे दाखवला आम्ही.
तुम्ही तो व्हिडिओ दाखवला का?
मी सांगतो तुम्हाला काय झालं तिथे.
तुम्ही अर्धा तास अगोदरचा व्हिडिओ बघा.
बघा आमचे प्रतिनिधी तिकडे होते.
नाही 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 ऐका ना तुम्ही.
आमचे हां हां हां
मी एका कोपऱ्यात उभा आहे, आम्ही निघायला लागलो होतो, आमचे सगळे सहकारी आम्ही निघायला लागलो होतो.
हां हां
आम्ही निघायला लागल्याच्या नंतर एक माणूस येतोय आणि तो माझ्याकडे मध्ये पाच पन्नास माणसं आहेत, तो विधान भवनाच्या या पायरीत जवळ आहे आणि मी विधान भवनाच्या त्या पायरीवर, वरच्या पायरीवर, हा खालच्या पायरीवर, तिथून आमच्याकडे बघून वाकडं तिकडे बोलतोय. मग तुम्हाला कोणाला वाटलं नाही की बाबा एका महाराष्ट्राच्या विधिमंडळातला विधानसभेचा सदस्य त्याला बाहेरचा माणूस येऊन वाकडं बोलतोय, काहीतरी वेडं वाकडं बोलतोय, तोपर्यंत आम्ही त्याकडे बघितलं पण नव्हतं. ह्याच्यावरती चर्चा झाली नाही, पुढच्या विषयावरती चर्चा झाली.
तुमच्यासोबत मी सांगतो, दोन व्यक्ती होते, एक नितीन देशमुख नावाची व्यक्ती होती, तुमच्यासोबत एक टकले नावाचे गृहस्थ होते. या दोघांमधली ती मारामारी होती तिथे.
नाही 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 पण का झाली, कशासाठी झाली?
हां
तो इकडून वाकड्या, मग तेव्हा आमदाराचा अपमान नाही का? एक कोणीतरी बाहेरचा माणूस, तो विधानसभेचा सदस्य नाही, तो एका आमदाराला विधान भवनाच्या एका टोकाच्या पायरीवरती आहे आणि तिथून तिकडं वाकडं बघत येतोय, त्याचं बघायचं कारण नाही. मध्ये पाच पन्नास लोक आहेत,
मग मग तुम तुमच्याकडे बघायचं पण नाही
वाकडं बघून बोलतोय, ते बघा ना, दाखवा ना तुम्ही.
आपण. हे
म्हणजे आम्ही काय पाया पडायचं का त्याच्या?
पडळकरांकडे बघायचं असं, पडळकर म्हणजे बघायचं पण नाही पडळकरांकडे.
अरे नाही नाही बघायचं नाही.
ही कुठली?
तुम्ही मला तसा प्रश्न विचारू नका.
मग तुम्ही म्हणता तो माझ्याकडे बघत गेला.
एवढे पाच पन्नास लोक आहेत, तो माझ्याकडे वाकडं बोलतोय आणि बोलतोय काहीतरी वाकडं बोलतोय, म्हणजे मी काय खपून घ्यायचं का वाकडं बोललेलं?
हां हां पण तुम्ही आमदार आहात, तुम्ही एक प्रतिनिधी आहात.
कशासाठी का आमदार आहे म्हणजे काय मी शिव्या खाऊ का? आमदार आहे म्हणून कोणाचा मार खाऊ का?
पण तो अहो ते कायदे मंडळ आहे प पडळकरजी, ते कायदे बनतात तिथे.
अरे मग त्या कायदेमंडळामध्ये माझा अपमान म्हणजे कायदेमंडळाचा अपमान नाही का झाला?
मग तुम्ही त्याच्यासाठी तुमच्याकडे आयुध आहेत ना.
कसली आयुध आहेत?
अहो तुम्ही जा विधानसभा अध्यक्षांकडे जा, त्यांना सांगा, त्याच्यात कारवाई करा. तुम्ही बसून तिथे बसून हाणामाऱ्या करायच्या.
अरे हाणामारीचा विषय नाही तो, काय तुम्ही
हा हा ही ही कुठली पडळकर, तुम्ही ही कुठली संस्कृती आणताय महाराष्ट्रामध्ये?
हे बघा, मी त्याच्याविषयी सभागृहामध्ये दिलगिरी व्यक्त केली, पण तुम्ही हा काय विषय नाही दाखवला?
मी सांगू तुम्हाला आणखी, त्या दिवशी मी तुमचा एक आणखी व्हिडिओ बघत होतो. एक मिनिट, तुम्ही प्रत्येक वेळेस ना असं करतात, मग तुम्ही परत त्याला डिफेंड करतात.
हा विषय तुम्ही का नाही दाखवला?
तुम्ही त्या दिवशी विधान भवनामध्ये मी तुमचा एक व्हिडिओ बघतो सभागृहाच्या आतला, तुमच्याच सरकारमधले एक मंत्री तुमच्याशी बोलतायत आणि तुम्ही त्यांच्याशी सुद्धा म्हणजे ते दादा भुसे होते, ते काहीतरी प्रश्न, अहो ते तुम्हाला म्हटले की अशा भाषेत बोललो, तुम्ही काहीतरी मुद्दा तिथे मांडत होतात.
हां, काय बोललो मी? मी काय बोललो? अहो पण तुम्ही हा विषय नीट समजून घ्या ना. या महाराष्ट्रातल्या मागासवर नाही नाही पद्धत माझी तीच राहील, पुढे पण तीच राहील.
नाही, माझी बोलण्याच्या पद्धतीबद्दल
माझा विषय तुम्ही समजून घ्या.
का असे असे Gopichand Padalkar कोण आहेत की तुमची माझी पद्धत हिरेल, तुम्ही काही बोलाल, कसंही बोलाल, मग तुम्ही तुम्ही असं बोलाल.
माझा अरे कोण आहेत म्हणजे तुम्ही, मी का तिथं ॲग्रेसिव्ह बोललो हे सांगेन. मी काय तुम्हाला वाकडं तिकडं बोललो का तिथं?
अहो तुम्ही मंत्र्यांशी, तुमच्याच सरकारचे मंत्री आहेत ते, ते तुम्हाला म्हणतात की तुमचा मुद्दा खपवून घेणार नाही मी.
अरे पण माझा जर मुद्दा लोकांना कळत नसेल, तीन वर्ष हे बघ, कोणी मुद्दा खपवून घेणं ते मला मी सम सक्षम आहे, तो माझा विषय नाही.
हम्म.
तुम्ही मी का ॲग्रेसिव्ह झालो ह्याच्यावरती का नाही कोण आलं?
हम्म.
तीन वर्ष विधानसभेच्या अधिवेशनामध्ये विधान परिषदेचा आमदार असताना आणि आता विधानसभेचा आमदार असताना महाराष्ट्रामध्ये एक मोठा रोस्टर घोटाळा झालाय, बिंदू नामावलीचा घोटाळा झालाय.
हम्म. हम्म. बिलकुल. हां हां.
तिथं मागासवर्गीय, एस सी, एस टी, भटके विमुक्त, ओबीसी, मायनर ओबीसी यांच्यावरती मोठा अन्याय झालाय.
हम्म.
आणि तो विषय मी सरकारकडे लावून धरतोय. त्याला जर मला व्यवस्थित उत्तर मिळत नसेल, माझा तो अधिकार आहे ना.
हम्म.
मी तिथं काय वेडं वाकडं बोललो नाही. मला त्या प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर पाहिजे. ह्याच्या पलीकडं मी काही वेळ